महाराणी सईबाईंच्या समाधीचा विषय त्यांनी सरकार दरबारी लावून धरला आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी त्यासाठी मंजूर केला 29 कोटी रुपयांचा निधी. रणजित दादांनी वारसा मिरवला नाही, तर तो स्वकर्तृत्वानं जपला आणि जोपासला.
नमस्ते. फलटणचा ऐतिहासिक वारसा आपल्याला नव्याने सांगण्याची गरज नाही. मी ज्या कुटुंबात जन्माला आलो, ज्या नाईक निंबाळकरी परिवाराचा वारसा आम्ही जपत सांगतो, छत्रपती सईबाई महाराज यांच्या समाधीसाठी आदरणीय देवेंद्रजींनी मला शब्द दिला होता. आज जवळपास 29 कोटी रुपये छत्रपती सईबाईंच्या समाधीसाठी मंजूर झाले. ऐतिहासिक वारसाचं जतन करण्याच्या बरोबर फलटण आणि माळशिरस असो किंवा संपूर्ण माढा मतदारसंघ असो, एक वारकरी संप्रदाय.